या ठिकाणी सर्व जमलेले उपस्थित मान्यवर हे सर्वच आदरणीय एस पी साहेब, कलेक्टर साहेब, ॲडिशनल एस पी मॅडम, आदरणीय मंत्री महोदय यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न होत आहे. या इमारतीचा लोकार्पण सोहळा जो संपन्न होत आहे, मी असं म्हणेल की
ये रायटर का है, ये वीट वीट का भी है.
आपल्या पाळधीकरांच्या नावलौकिकात अजून पुन्हा गौरवाची बाब म्हणजे आजचा हा विकास दर्शवणारी ही वास्तू.
हे पोलीस प्रशासनाने जी मागणी केली होती आणि त्या पद्धतीने एस पी साहेबांनी ज्या ज्या मागण्या या ठिकाणी केल्या त्यामध्ये पोलीस पारधी पोलीस स्टेशन दूरक्षेत्र ते आहे त्याच्याकरता सुद्धा त्यांनी मागणी केली होती. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की एस पी साहेबांनी जेवढ्या गाड्या, मोटरसायकली किंवा पोलीस स्टेशनाच्या बिल्डिंग्स आहे यांची जी मागणी केली डी पी डी सीमध्ये आणि पूर्ण माहिती घेऊन त्यांनी जी माहिती दिली आणि त्या पद्धतीने कलेक्टर महोदय असतील किंवा सगळे आमदार खासदार महोदय असतील, मंत्री महोदय असतील यांनी सहकार्य केल्यामुळे आज पोलीस प्रशासनाच्या रिक्वायरमेंट जवळपास पंच्याण्णव टक्के पूर्ण झाल्याचा हा महाराष्ट्राचा पहिला जिल्हा आहे. त्यामुळे मी या ठिकाणी सगळ्या आमदार खासदारांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि एस पी साहेबांचे आभार मानतो की त्यांनी पोलीस प्रशासनाकडे बारकाईने लक्ष दिलं.
हो, पण भाषणामध्ये म्हटलात की ज्या पोलीस स्थानकात मला पकडून आणायचे पोलीस होते त्याचंच लोकार्पण करतोय.
नाही, आंदोलन केल्यानंतर साहजिक जवळच्या पोलीस चौकीमध्ये पोलीस लोक नेतात हे आपल्यालाही माहिती आहे. आणि अडुसष्ट एकोणसत्तर हा सरळ कायदा असतो की आठ अडुसष्ट खाली अटक, पोलीस चौकीत आणायचं आणि एकोणसत्तर खाली सुटका करायची. त्यामुळे त्या काळात असं व्हायचं. त्याच पोलीस स्टेशनामध्ये योगायोगाने या ठिकाणी ती बांधण्याची संधी पालकमंत्री म्हणून करण्याची संधी मला मिळाली, त्याचा एक आनंद आहे.